सांगली जिल्ह्याच्या आनमान शान आणि चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे घरणिकीचा राजा आज पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला आणि एक जबरदस्त कमबॅक राजाचं झालंय. सकाळीच कमेंटद्वारे येत होते, आज काकींसाठी पळणार राजा आणि आज सिद्ध करून दाखवलं.
सिद्ध केलं की आज राहिले गुलालात गाडी राहिली, आपलं समाधान आहे.
काकींसाठी पळाला का खास आज?
नाही नाही, काकी काकी मागणं जे प्रेम करणारे ना आशीर्वाद देणारे ढिगभर माणसं आहे ते हो. त्यात काकी आली पुन्हा, असं आहे ना.
हा. पहिल्या काकी आले ना?
पहिली म्हणा नाही तर शेवटी म्हणा, पण ते समध्यात मिसळून समधीच पाहिजे ते माणसं आपल्याला.
बर.
एक आम्ही सांभाळ करतोय म्हणून त्याच्या प्रेम करणारे आणि आशीर्वाद देणारी भरपूर माणसं आहे ते, त्यामुळे ती माणसं आम्हाला आपण डावलू शकत नाही.
बराचसा संघर्ष सुरू आहे त्याच्या करिअर मध्ये म्हणावं लागेल. कशा पद्धतीने त्यावर मात करताय, कुणाची कुणाची साथ लागते?
कसं आहे, संघर्ष असला तरी मात करत जायचं, कारण देवा देखील हा संघर्ष तुटलेला नाही तर मग आपण माणसं आहे, आपल्याला येणारच आहे ना. त्यामुळं आपण तसंच आपलं ढकलं जायचं.
साथ मिळते का कुणाला आता सध्या?
मिळायची कुणाची कुणाची नाही मिळायची, थोडंफार इकडे तिकडे राहतच.
हा. बर, होत आहे त्या गोष्टी.
होते ते.
सध्या भरपूर आज जिद्दी बैल आहे म्हणावं लागेल. आज आज ती जिद्द दाखवली त्यानं पळायच्या मागे.
कारण त्याचं पहिल्यापासून तो जिद्दी आहे.
हा.
तो काय आत्ताच आहे असं नाही किंवा आजच आहे असं नाही. तर हार झाली तरी सुद्धा तो कधी असं आम्हाला सुद्धा वाईट वाटत नाही त्याचं.
हा.
पण आज हार झाली, उद्या तो जिंकल, या भावनेनं आम्ही राहतो नेहमी.
बर. कशा पद्धतीने आता सध्या किती दिवस झालं प्रतीक्षा करत होता फायनलचा गुलाल घेण्याची आणि किती दिवस, होय दादा, किती दिवस प्रतीक्षा करत होता?
नाही, पाच सहा मैदान झाले.
पाच सहा महिना झाले. किती साधारणतः किती दिवस झाले?
तरी बाबा 25-30 दिवस गेला असतील.
म्हणजे साधारणतः महिना, एक महिना गेला पाहिजे.
एक महिना. हम्म.
त्यावेळेस आता आर्थिक बाजूकडे वळूयात आपण. आता घरातल्या सर्व गोष्टी झाल्या, मी म्हटलं तसं बऱ्यापैकी राजाच्या जीवावरच सर्व काही चालू आहे. परत शेती वगैरे व्यवसाय, त्याविषयी काय सांगाल?
काय नाही, हाय व्यवस्थित चालतं आपलं.
हा.
आपलं काय नाही असं म्हणजे नडत नाही आपण.
हा.
आर्थिक बाजू म्हणा, कुठलीही बाजू घ्या तुम्ही, आपली परिस्थिती हाय तशीच राहणार आहे आणि हाय तसंच आपण टिकून राहणार आहे.
हम्म. बर.
दादा, पावसाळ्यामध्ये आपला राजा कमी येतो आणि उन्हाळ्यात स्पीड भरपूर दाखवतो, काय वैशिष्ट्य आहे?
कारण कसं आहे, खिल्लार जनावरांची ती एक वैशिष्ट्य आहे. पावसाळ्यात जरा थोडे फरक पडतो आणि उन्हाळा लागला का ते पेटतच.
आता सध्या चालू होती की राजा खूप रिवर्स आलाय आणि राजाला बैल भेटत नाही, काय नाही, खूप अडचण आहे. आता तुमच्यातले आज सांगितले की पैर खूप अडचण आहे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिला ना त्यांना शेवटी बैल मागावं लागेल, अशी क्रिया आपल्याला बघायला भेटत होती. काय सांगशील?
ते आहे की बघा, आता कसं असतंय, आपला बैल गोलाला नसल्यावर समोरच्याला बी जरा वाईट वाटतच हो.
बर.
असं होतच ते. ते काय नाही, ते चक्र आहे.
असं मागितलं का बऱ्याच जणांना बैल?
मागतो काही नाही म्हणते ती, काही होय म्हणते ती, पळू म्हणते ती.
हा.
चालेल.
कशा पद्धतीनं म्हणजे अय दादा
दादा, तुम्ही जेव्हा बैल मागता, जेव्हा राजासाठी आपण बैल मागतो तेव्हा काय पूर्ण क्रिया येते की बाबा बैल मैदान करूया म्हणून पूर्ण काय संदेश येतो?
काय म्हणायचे आता, हे त्यांचं कसं असतं, नियोजन बी झालेलं असतंय. आपण तसं बर्डन आणता येत नसतं त्या बैलवाल्या. बाबा पुढं एक दोन मैदानात पळू म्हणते ते ना.
जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिल्या तेव्हा तेव्हा गुलालात राहिल्या.
हा, हे दुसरी वेळच आहे, लय वेळ बी पळालेली नाही.
यापूर्वी कुठले मैदान पडले?
विजोरी मैदान.
बर, तिथं फायनलचा गुलाल घेतला.
होय.
बर बर.
होय.
काय जाणवतं, काय वेगळे पण काय जाणवतं?
वेगळे पण काय नाही, तर तत्त गुलाल त्यानं कसा घेतला होता, 3 महिना आम्ही जाग्या होतो.
वैशिष्ट्य पण काय जाणवतं? बर.
3 महिन्यानंतर आम्ही पहिल्यांदा तिथं गेलो होतो, तर त्यानं एक नंबर केला होता.
बर बर.
जेवढा रेस्ट असेल राजाला तेवढा बैल आपल्याला पुन्हा यशस्वी करून दाखवतोय, पुढल्या उत्तर देतोय पुन्हा याच्याला की मी अजून थांबलो नाही आणि थांबणार पण नाही.
होय. हा.
आज तुमच्यासाठी तुमचं कष्ट, आजींचं कष्ट बघून त्याला सर्व दिसतंय का तर गोट्यावर अनेक जण येतात, अनेक जणांनी तो शांत असतो, आशीर्वाद देतो.
होय.
अनेक जण जेव्हा बैल एकदा सुरुवात करतो, आज गुलाल भेटलाय आणि बैलांचं खरं झालं, मी अजून संपलो ना, आज सुनील मोरेंनी पुकारलं, जेव्हा जेव्हा पळालाय तेव्हा तेव्हा बैलांनी इतिहास करून दाखवलाय.
हा.
आता पुसेगावचं मैदान आलं 16 डिसेंबरला, कशी तयारी असणार आतापासून?
आतापासूनच चाचण्या घ्यायला चालू करायचं, चाचणी घेत घेत पुन्हा पेपर लिहायचं आणि पुन्हा फायनलला उतरायचं.
पण पुन्हा राजा हाय अशा स्पीडमध्ये का तर जेव्हा जेव्हा मोठं मैदान असते तेव्हा राजा एकदम शांत असतो, काही खात नाही किंवा त्याचा बदल झालेला असतो. जेव्हा मैदान होतो ते अक्षरशः आकर्ष बघायला मिळतो.
होय.
कसं त्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं, जेव्हा मैदानात मोठं मैदान हिंद केसरी जेव्हा मोठं मैदान असतो तेव्हा त्यांना काळ गाजवलाय.
काळ गाजवला. त्यामुळे कसं आहे, आम्हाला ह्याचं काय वाटत नाही हो. त्यानं काय समध्या गोष्टी त्यानं केलेल्या आहेत त्या, त्यामुळं आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. सुख दुःख म्हणा, ही जय पराजय ह्या गोष्टी आम्ही नाही बाजूला ठेवल्या त्या समध्या.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर रामसवाडे.
काय त्यांच्याविषयी काय?
काय ना, त्यांची इच्छा होती, आज त्यांची इच्छा पूर्ण झाली.
बर बर.
सर्व सर्व ड्रायव्हरांची इच्छा आहे राजाची गाडी मारायची.
मग समद्याला बसवणार आपण. मी समद्याला आत्ता सुद्धा बोलवलं, चहा प्यायला या म्हटले, समधी बायला पशी आपले.
बर. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे एक करार तुम्ही म्हटलेलं करार होणार आहे, नक्की ते हा.
नाही, अजून नाही झाला, मग होईल.
बर, सुरू आहे ती प्रोसेस.
हा, प्रोसिजर.
तो का निर्णय घेण्यात आला?
काय नाही, आपलं असतंय असं सहज खालीच आपलं करायचं, एकमेका दोस्तीच ही करार होणार आहे.
बर.
म्हणजे असं काय नाही, दोस्ती खातरच करार होणार.
बर बर. अजूनही पूर्ण रिकव्हरी झालेली नाही. आपण पाहू शकतो मित्रांनो, जिद्द काय असते त्या आयुष्यात, जिद्दीनं कसं उभं राहायचं या नंदीकडे शिकावं मित्रांनो. तीन पायावर पळतोय सर्व फॅनसाठी आणि मालकासाठी, त्याविषयी काय सांगाल?
विषय फॅन्सचा आशीर्वाद भरपूर आहे, देवाचा आशीर्वाद आहे आणि त्यात मग आपलं कष्ट हे तिन्हीची सांगड आहे.
अजूनही बाबा एक पाय वरच धरतोय.
कारण आता ते का आता ते तुम्हाला आता नवीन सांगायची काय गरज आहे हो? आता 2 वर्ष त्याला होत आले, ते 2 वर्ष झालं ते पाय वरच आहे त्याचा.
भरपूर त्याला दवाखाने केले, डॉक्टर केले, तरी पण तरी पण एवढा म्हणावा असा रिझल्ट.
अजून चालू आहे ते, अजून चालू आहे ट्रीटमेंट. नाही नाही, काय नाही, अजून अजून चालू आहे दवाखाना त्याला.
हा.
पण तरी दमक आहे, तरी पोहतोय.
दम
तीन पाया म्हणजे जोक नाही, तीन पाया असा पहिलाच नंदी असेल की तीन पाया पोहतोय.
नाही काय, मला कोणीतरी युट्यूबरनं सांगितलं होतं, कारण आम्ही त्या क्षेत्रात नव्हतो. कुठलं तरी पुसेगावचा एक बैल पळत होता असा.
असा पुसेगावचा बैल पळत होता.
हा हा, असा तीन पाया पळत होता असं कोणीतरी मला असंच बोलले होते.
पण
बर.
हा, नाहीतर मला काय ते बैल मी बघितला नाही काय नाही, पण म्हणत होते.
तुमचे काल एक मित्र भेटलेले घरणिके गावचे, म्हात्रे बाबाच होते, तुमचे एकदम जीवलग होते.
हा. हा. हा.
मग ते विचारलं त्यांना, बाबांना ओळखतो ओळखतो म्हणजे एकदम भावकीतला आहे म्हणजे.
हा. हा. हा.
म्हणजे सर्वत्र भागामध्ये पण ओळखी झाली म्हणावं, संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणावं.
हा. महाराष्ट्रभर म्हणा की भागात कसं म्हणून चालेल हो? भाग काय भाग पहिलाच वाळगतो आपल्याला, हे समधी वाळगते ते ना.
हा. बर. ड्रायव्हर आहेत का? पुणे ड्रायव्हर आहेत रामोशीवाडी. नमस्कार.
नमस्कार.
काय किती दिवसाची इच्छा होती आज घरणिकीचा राजा?
गाडीची काय चित्र्याच्या गाडी जावा, चित्र्या इकडं आला तसं गाडी हातोय मी.
हा.
पहिल्यापासून गाडी आणत होतो.
बर.
मध्ये एक 4-5 मैदान माया पाय लागल्यापासून मी काय नव्हतो हाणत. परत आलो तसं बैल बोलायला त्याची बैल राजाच्या गाडी पहिल्यांदा बसलो.
राजाच्या गाडीवर पहिल्यांदाच बसला.
हो.
बर. कशी चर्चा झालेली बाबांशी की बाबा राजाच्या गाडीवर मला बसायचे वगैरे काय बोललेलं का?
नव्हतं असं काय ते पायरं आपलं आता ते पहिलवान करतात आमचं चित्र्याचं बालक, ते त्यांनी पायरा केला की त्यांचं आपलं म्हणणं असतं की बाबा आमचा ड्रायव्हर असेल, त्या हिशोबाने पायरा होतात.
बर. हम्म. बर.
हो.
चित्राचे मालक पण सकाळी बोललेले ते एक चांगला टॉपचा पायरा आहे, सांगितलं नव्हतं त्यांनी पण शेवटी राजा निघाला.
हो. नाही, गाडी पहिली पळली होती, पहिल्यांदा पळत जाऊ एक नंबर केला.
हा. बर बर.
खाली तिकडं कुठेतरी पळली होती, एक विजोरीला पळली होती, तिथं एक नंबर केला होता.
विजोरी विजोरी.
बर.
चांगली गाडी पळते.
त्या बाबांविषयी काय?
बाबा रॉयल माणूस आहे. पहिली बी आमची ओळख आहे, मी आठ पडेल तालमीत होतो तेव्हापासूनची ओळख आहे, पण आपल्या एवढं जास्त संपर्कात नव्हतं आपण.
बर बर. पैलवान आहे.
हो, पहिलवान केली, 13 वर्ष पहिलवान केली.
बर. पैलवान सोबत आता ड्रायव्हरशिप.
आता ड्रायव्हर बास केली पहिलवान.
आज गाडी बसताना काय जाणवला राजामध्ये फरक, कशी गाडी म्हणजे
धाकधूक नाही वाटत, कारण बैल पळणार आहे त्यामुळे मला काय वाटत नाही. रगाड सगळे म्हणतात ह्यो मोठा ते मोठा, तसं काय नसते. बैल पळला की हा उलट गटाला असा विषय आला की आमची खेळ निघून गेली, नाही तर गटाला अजून म्हणजे जास्त गाडी नंतर दिलं असतं, पण खेळ निघाल्यामुळं बैल डायरेक्ट मोकळा झाला.
सेमीमध्ये ते सेमी जावा खाली जाताना आणि सेमी चांगलाच होता.
नशीब की गट आमचा पास झाला.
आज बाबा मामा आज यशच म्हणावं लागेल की ड्रायव्हर बसले आणि खूप दिवसांनी इच्छा होती की गुलाल भेटावा, ती आज जोकड मोडलेलं तरी गट पास झाला, म्हणजे खूप म्हणजे वेगळीच गोष्ट म्हणावं राजाची म्हणायची आज.
कसं आहे, जत जोकड मोडून म्हणजे दोट मोडून जी गाडी लागली तसंच आम्हाला जरा कळलं की आपण आज गुलाला जाणार आहे.
म्हणजे सिद्धच करून दाखवलेलं तिथंच.
सिद्ध करून.
आपलं टेन्शन नव्हतं सीमेचं, कुठनं बी काय बसून देईल.
कुठं बी काय बी असू दे आपण.
आणि
धाकधूक होते
हा,
आज मैदानात एकच चर्चा आहे की बैल आज लय
सुरुवातीला, धाकधूक होते जरा.
धाकधूक म्हणजे कसं
पळलाय म्हणून. सगळेच म्हणतात की आज राजा लय पळला. <laughs> सगळीकडे आज चर्चा एवढी आहे की राजा लय पळला.
आता राजा पाठीमागे सर्वांचा आशीर्वाद आहे आणि खूप जणांचे आज.
चांगली गाडी, आशीर्वाद. महत्वाचं म्हणजे या माणसाचं लय कष्ट आहे, सगळ्यात महत्वाचं यांचं लय कष्ट आहे.
बाबा, विक्रमी किंमत आलेली आहे राजाला, म्हणजे जवळपास कोटीच्या वर किंमत गेली, तरी पण राजाने दिला नाही. कारण का फॅन्सला दुखवायचं नाही तुम्हाला?
फॅन्सला आणि हे आशीर्वाद आम्हाला मिळेल का हो? पैशानं कोण कोण आशीर्वाद विकत घेऊ शकतो का? हे ध्यानात ठेवायचं. आज तुम्ही तर तवर पोहोचला असता का?
बोल की.
आमचं काय बंगलं बघायला पोहोचला असता का? का गाड्या बघायला पोहोचला असता?
मैदानात आहे.
तो बैल आहे म्हणून तुम्ही आज आमच्या दाराला पाहायला होता.
बरोबर.
ही महत्वाचा विषय आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही तर, आणि पैसा कधी बी माणूस कमवू शकतो, हे ध्यानात ठेवायचं. पण ही कोण कमवू शकत नाही,
माणसं सर्व माणसं आहे तर महत्वाचं.
माणसं कमवू शकत नाही कोणी सुद्धा. आणि माणसाची किंमत आणि माणसाची जी आशीर्वाद देण्याची हे आहे ती माणूस विकत घेऊ शकत नाही, ही पहिलं ध्यानात ठेवायचं. तो आशीर्वाद मिळाला बास आहे आपल्याला, आणि मिळू द्या ना मिळू द्या तो प्रश्न वेगळा आहे, पण आशीर्वाद मिळणं गरजेचं आहे आणि तो आम्ही मिळवत राहणार.
किती वर्ष झालं पाहताय हे निमसोडचं मैदान?
हे निमसोड मैदान बरेच दिवस केलंय आम्ही, म्हणजे तसं हार मानून इथनं गेलो नाही आम्ही कधी. मला वाटतंय 4 वेळा एक एक नंबर केलाय.
चार वेळा एक नंबर केला. बर बर बर, चालेल. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच आता पुन्हा एकदा उन्हाळा सुरू झालाय, जसं ऊन जसं पडायला लागले तसा स्पीड वाढायला लागले पुन्हा एकदा. आणि नक्कीच आता पुसेगावचं मैदान येते, काय अपेक्षा करा तिला?
गोलाला जाण्याची
हा, पायरा तेवढ्याच.
पायरा असो कसाही असो, पण गोलाला जावावी एवढीच फॅन्स लोकांना सांगणार बाबा द्या आशीर्वाद, गोलाला जाऊ द्या राजाला.
हा, बर, धन्यवाद.
नमस्कार.